नमस्कार, Renuka I N B या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Renuka Arts ने राज्यस्तरीय Kathalekhan स्पर्धा आयोजित केली आहे. या Kathalekhan स्पर्धेचं पुरस्कार स्वरूप असं आहे: प्रथम क्रमांक रुपये सातशे पन्नास आणि डिजिटल प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक रुपये पाचशे डिजिटल प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक रुपये तीनशे आणि डिजिटल प्रमाणपत्र. या कथा स्पर्धेसाठी विषय आहे प्रेम. प्रेम हे नातेसंबंधातलं असू शकतं, देशप्रेम, निसर्गप्रेम, प्राणीमात्रांवर प्रेम किंवा इतर काही. या विषयावर, प्रेम या विषयावर सहाशे ते सहाशे पन्नास शब्दांपर्यंत Marathi भाषेत कथा लिहून पाठवायची आहे. नियम आणि अटी अशा आहेत. एक स्पर्धक स्पर्धेसाठी फक्त एक कथा पाठवू शकेल. कथेला समर्पक शीर्षक असावं. कथा व्याकरण शुद्ध असावी. धर्म, जात, राजकारण यावर आधारित किंवा तसा आशय असलेली, त्याचप्रमाणे अश्लील द्विअर्थी कथा स्पर्धेत ग्राह्य धरण्यात येणार नाही. कथा ही हस्तलिखित, पी डी एफ किंवा फोटो स्वरूपात पाठवू नये. तर आपण टाईप करून पाठवतो, व्हॉट्सॲपवर संदेश पाठवतो तशी पाठवायची आहे. स्पर्धेसाठी कथा पाठवताना वर Renuka Arts आयोजित कथा स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी स्वलिखित कथा असं नमूद करून त्याखाली तारीख लिहावी. ही कथा स्पर्धा सशुल्क आहे. यासाठी शंभर रुपये हे प्रवेश शुल्क आकारलेलं आहे. तर प्रवेश शुल्क जमा केल्याचा स्क्रीनशॉट, त्याखाली आपण लिहिलेली कथा, कथेखाली आपलं नाव, शहर, मोबाईल नंबर आणि शब्दसंख्या नमूद करून आपल्याला पाठवायची आहे. कोणत्या नंबरवर पाठवायची आहे तर तो नंबर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे दिलेला आहे. कथा स्पर्धा प्रवेश शुल्क कुठे जमा करायचा आहे तर तो नंबर देखील या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचं आहे? नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस तारखेपर्यंत <coughs> प्रवेश शुल्क जमा केल्याचा स्क्रीनशॉट, त्याखाली आपण लिहिलेली कथा, कथेच्या वर Renuka Arts आयोजित कथा स्पर्धा दोन हजार पंचवीस करिता स्वलिखित कथा, त्याखाली दिनांक, कथा, त्याखाली आपलं नाव, शहर, मोबाईल नंबर आणि शब्दसंख्या एवढं लिहून आपल्याला पाठवायचं आहे. नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत, म्हणजे अजून बराच वेळ आहे. विषयही सोपा आहे, प्रेम विषय सोपा आहे आणि या श-, प्रेम या शब्दाची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यामुळे अनेक उपकथा बीज याच्यातून निघतात. तर कथा स्पर्धा समूहाची लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून या स्पर्धा समूहात जॉईन व्हायचं आहे. मात्र कथा या समूहात पोस्ट करायची नाही. प्रवेश शुल्क जमा पहिले जर जमा करायचं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट मात्र आपण या समूहात पोस्ट करू शकता. तर विजेत्यांच्या पुरस्कार राशी या गुगल पेनी जमा करण्यात येतील. सर्व स्पर्धकांना डिजिटल प्रमाणपत्र दिले जातील. यापूर्वी आयोजित केलेल्या दोन्ही स्पर्धा ज्या होत्या, ज्या पहिले शुल्क आकारलं होतं पण नंतर निःशुल्क केल्या होत्या, त्या सर्व स्पर्धांच्या पुरस्कार राशी त्याच दिवशी विजेत्यांच्या खात्यात जमा केलेल्या आहेत आणि त्यासोबत सर्व सहभागींना प्रमाणपत्र देखील त्या दिवशी दिलेले आहेत. तर खूप खूप शुभेच्छा या स्पर्धेसाठी. काहीही शंका असतील, प्रश्न असतील या स्पर्धेबद्दल तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा, त्याचं शंका निरसन केलं जाईल. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत.